भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. प्राप्ते सन्निहिते मरणे, प्राप्ते सन्निहिते मरणे, नहि नहि रक्षते डक्रं करणे. भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. श्री गोपाल कृष्ण महाराज के जय. मायबापो, शिवाजी राजे होते. शिवाजी राजाला भवानी मातेनं प्रसन्न होऊन एक भवानी तलवार दिली आणि ती तलवार शिवाजीराजानं जर देव्हाऱ्यावर ठेवली असती, तिचं पूजन केलं असतं आयुष्यभर, तर स्वातंत्र्य मिळालं नसतं, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं नसतं. परंतु त्या शिवाजीराजानं त्या भवानी तलवारीचा उपयोग घेतला आणि क्रूर दुष्ट लोकांना, दुष्ट लोकांचा खात्मा करण्याचा उपयोग त्या तलवारीद्वारे घेतला त्यांनी आणि आपल्याला स्वराज्य मिळवून दिलं. तर त्याप्रमाणे मायबाबो, गीता ही एक आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी दिलेली भवानी तलवार आहे आणि ती भवानी तलवार आपण तिचा उपयोग घ्यायला पाहिजे ना, तर आपण तिचा उपयोग घेत नाही. तर शिवाजीराजांना जसा उपयोग घेतला त्या भवानी तलवारीचा, तसा आपण उपयोग घेताना दिसत नाही. आपण तिला देव्हाऱ्यावर ठेवलं, म्हणजे एका कपड्यात बांधून देवालयावर ठेवलं. देव्हाऱ्यावर ठेवण्याची वस्तू नाही ती. गीता ही दररोज पठण करायची वस्तू आहे आणि पठण करून त्यातलं जे ज्ञान आहे ते ज्ञान आत्मसात करून आपल्या जीवनामध्ये उतरण्याचं उतरण्यासाठी गीता आहे.
आपल्याला आपल्या जीवनात कसं वागायचं आहे, आपलं आपलं भलं कसं करून घ्यायचं आहे, तर हे ज्ञानाला ज्ञान म्हणजे गीता आहे. परंतु आपण ते ज्ञान आपलं आपण ते पाहतच नाही, तर मग ते ज्ञान आपण उघडून पाहिलं पाहिजे आणि आपलं भल्याचं काय आहे त्याच्यात, मग ते भलं आपलं कशा कसं काय भलं होईल तर ते आपण पाहिलं पाहिजे. श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्यायात सांगितलं, ते म्हणले अर्जुना प्रजहाती यथा कामान सर्वान पार्थ मनोगता. जो मनातील माणूस जो माणूस मनातील सर्व कामनाचा त्याग करतो, प्रजहाती यथा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येव आत्मना तुष्ट स्थित प्रज्ञेच्या दोच्यते. जो सर्व मनातील कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वराचं सदोदित चिंतन करतो, तर तो माणूस तो माणूस खरा आहे. मग आपल्याला तसा खरा माणूस व्हायचा आहे, तर तसा खरा माणूस व्हायचा असलं तर माय बाबा गीतेचं ऐका आणि काय ते काय म्हणले, प्रजहाती यथा कामान सर्वान पार्थ म्हणता मनोगतात आत्मनेव आत्मना तुष्ट तीत प्रज्ञेचे दोच्यते. जो आणि परमेश्वर चिंतनामध्ये घडवून राहा तर त्या माणसाचं भलं आहे. वास्तविक मायबाबा लक्ष चौऱ्याऐंशी योन्या आहेत, त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ज्या योन्या आहेत त्या योन्याला मा परमेश्वरानं बुद्धी दिली नाही, स्वातंत्र्य दिली नाही आणि वाचा दिली नाही. आपल्याला मात्र मनुष्य देहामध्ये मात्र मनुष्य देहाला मात्र परमेश्वरानं वाचा दिली, बुद्धी दिली, स्वातंत्र्य दिली. आणि म्हणून त्या बुद्धीचा, स्वातंत्र्याचा, वाचेचा आपण स उपयोग घेतला पाहिजे, सदुपयोग घेतला पाहिजे. आणि त्या ह्या हा जो देह आहे, जीव महत्त्वाचा नाही माय बाबा. जीव एका कुत्र्याच्या जन्मा कुत्र्याच्या देहात गेला तर त्या जीवाला महत्त्व नाही, पण कोण्या जीवाला महत्त्व आहे? जो जीव मनुष्य देहामध्ये येतो त्या मनुष्य देहातील माणसाला महत्त्व आहे, त्या जीवाला महत्त्व आहे. जीव तर अनेक आहेत, परंतु नव्याण्णव टक्के जीव हे नरकात पडलेले आहेत. नरक येवण्यामध्ये कुत्र्या, मांजऱ्या, हत्ती, घोडे, तिथं तुम्हाला ज्ञान नाही, तिथं तुम्हाला म्हणजे बुद्धी नाही, तिथं तुम्हाला स्वातंत्र्य नाही. परंतु हा असा देह आहे की ह्या देहामध्ये तुम्हाला बुद्धी आहे, स्वातंत्र्य आहे, वाचा आहे. आणि म्हणूनच संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, या देहाची या साधने परमानंद पदवी घेणे आणि एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला. माय बाबा आपण एवढे मोठे आहोत, एवढे मोठे आहोत मग ह्या मनुष्य जन्मात आल्यावर बरं, तिकडे गेल्यावर मोठे नाही तर पण आपण कुत्र्याच्या जन्मात गेल्यावर मोठे नाही, पण हा जो आत्मा आहे, जो जीव आहे, तो जर मनुष्य जन्मात आला तर त्याच्या इतकं मोठं कोणीच नाही. तर ते संत सांगतात की ह्या देहामध्ये जर आले तुम्ही आणि जर चांगलं काम केलं तर तुम्ही नरका नारायण होतात. मग नरका एका नराचं नारायण होण्याचं जे महत्त्वाचं साधन म्हणजे हे आपला देह आहे. आणि हा देह मायबाबू कसा आहे, हा देह स्वर्ग आणि नरक याच्या मधात उभा राहिलेला आहे, यातला मधला आहे. जर तुम्हाला न स्वर्गाला जायचं असलं तर तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला नरकाला जायचं असलं तरीही जाऊ शकता. अहो मा मायबाबू, ही मनुष्य देह म्हणजे एक शिडी आहे, शिडी. त्या शिडीनं जाऊन तुम्ही तुमची ऊर्ध्वगती करून घेऊ शकता आणि त्याच शिडीनं खाली जाऊन तुमची अधोगती करू शकता, अधोगती करून घेऊ शकता. तुम्हाला अधोगती करायची का ऊर्ध्वगती करायची हे तुमच्या केवळ हातात आहे. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की भल्या माणसा, तुझा उद्धार कोणीही करणार नाही, तुझा उद्धार तुलाच करावा लागणार आहे. उदरे दात्मनात्मानम नात्मानम वसादे आत्मैव ह्यात्मनो बंधू रात्मैव रिपुरात्मना. तुझा उद्धार दुसरा कोणीच करू शकत नाही, तुझा उद्धार परमेश्वर देखील त्याला वाटलं तर करू शकत नाही, पण तुझा उद्धार तुलाच करावा लागेल. आणि तू तुझ्या आत्म्याचा मित्र आहेस आणि तू तुझ्या आत्म्याचा शत्रू आहेस. तू जर वाईट कर्म केले तर तू तुझ्या आत्म्याचा शत्रू आहेस आणि तू जर चांगले कर्म केलेस तर तू आत्म्याचा बंधू आहेस. बंधू आत्माच रे, आत्मा ह्यात्मनो बंधू रात्मा रिपुरात्मना. म्हणून मायबाबा आपल्याला ठरवायचंय की आपल्याला ह्या मनुष्य देहात आल्यानंतर आपल्या आत्म्याचा आपल्याला बंधू व्हायचंय का आपल्या आत्म्याचा शत्रू व्हायचंय. मायबाबा आपल्या ह्या मनुष्य देहामध्ये आल्यावर आपल्याला चार गरजा येतात, आहार, भय, निद्रा आणि मैथुन. तर ह्या ह्या तर लक्ष चौऱ्याऐंशी येवण्याच्या येवण्याला गरजा आहेत ना. कुत्र्याला नाही का आहार नाही का, खावं लागतंय नाही का, भय नाही का, आहार भय निद्रा नाही का आहे, मैथून नाही का, मैथून ते करतात. मग तिकडं ते करायचंय, इकडं हे इकडं तेच करायचं का आपल्याला? मग नाही माय बापू, इकडं आल्यावर आपल्याला सावध व्हायचंय. सावध झालो सावध झालो आलो हरीच्या जागरणा. सावध होऊन आपल्याला परमेश्वराच्या चिंतनाला लागायचे. आणि हे हे जे नातेवाईक दिसतात ना मायबाबा तुम्हाला तुमचे, हे कोणी कोणाचे नाही, नाही रे कोणी कोणाचे नाही रे कोणी कोणाचे कोणी नाही, हे सोयरे धायरे संपत्तीचे लोक आणि निधानीचा एक पांडुरंग परमेश्वर. निधानीचा आपला एकच परमेश्वर आहे आणि तोच आपलं भलं करू शकतो. मायबाबा या देहामध्ये आल्यावर आपल्याला बुद्धी मिळते आणि मग आपण नाही का बुद्धीनं कर्म केले पाहिजे ना. बुद्धी युक्तो जाती है उभे सुकृत दुष्कृते आणि तस्मात् देव आहे जसो योग कर्म सुकवले.
ह्या ह्या देहामध्ये आल्यावर आपण बुद्धीनं कर्म केले पाहिजे आणि बुद्धीनं कर्म करून आपण परमेश्वराच्या चिंतनाला तस्मात देवाय जसो म्हणजे परमेश्वराचा याला यो योग म्हणतात आणि त्या योगाला आपण लागलो पाहिजे, परमेश्वराच्या चिंतनामध्ये लागलं पाहिजे. आणि परमेश्वराचं चिंतन कसं करायचं माय बाबा? श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं गीतेमध्ये, सगळ्या गोष्टीची उकल गीतेमध्ये आहे. ते म्हणले या निशा सर्व भूतानाम तस्याम जागृती साहेब. सगळे लोक ज्यावेळेस झोपलेले असतात माय बाबा, सगळे लोक झोपले आणि त्यावेळेस तुम्ही उठून बसायचंय आणि परमेश्वराचं चिंतन करायचं. या निशा सर्व भूतानाम तस्याम जागृती संयमी आणि यशाम जागृती भूसानी. आणि सर्व लोक ज्यावेळेस जागे असतात त्यावेळेस आपण झोप घ्यायची, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलंय. माय बाबा त्याप्रमाणे जर आपण वागलो तर आपलं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. मग पण आपण त्याप्रमाणे वागत नाहीत. आपली गीता म्हणजे एक भवानी तलवार आहे, ती आपल्याला दिलेली आहे. ह्या काम क्रोध लोभ नावाचे तीन शत्रू आहेत आपले, त्या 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 तीन शत्रूला गारद करण्यासाठी ही गीता नावाची तलवार मायबाप श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाच्या अर्जुनाला निमित्त करून तुमच्या हातात दिलेली, परंतु तिचा तुम्ही उपयोग चांगला घेत नाही आणि हे काम क्रोध लोभाला तुम्ही येऊ बुधे परम बुधवा संस्थभ्यात मानमात्मना जे शत्रू मा भाव कामरूपम दुरासदम. ह्या कामरूपी शत्रूला ठार मारायचा आपल्याला सल्ला श्रीकृष्ण महाराजांना तिसऱ्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात दिलाय. त्या तिसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं विचारलं, देवा मग माणूस पाप का करतो? जसं काय त्याला नोकरी लागली, नियोजित केल्यासारखं पाप कसं करतो? आता केनं प्रयुक्तो पापम चरती पुरुषा आणि छन्न पिवासने बलादेव नियोजिता, तर कशामुळं पाप करतो हा? तर श्रीकृष्ण महाराजांना अतिशय गोड उत्तर दिले. ते म्हणले अर्जुना काम येश क्रोध येश रजो गुण समुद्भवा महाशनो महापापमा विद्येन मी ह्या वैरिना. हा हा काम, हा क्रोध, हा हा रजोगुणापासून उत्पन्न होतो. हा काम, हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतो आणि तो कसा आहे? महाशनो खादाड आहे, महापापमा महापापी आहे आणि आपल्या बुद्धीला आपल्या ज्ञानाला झाकून टाकतो. आपल्याला काम उत्पन्न झालं, आपल्या बुद्धीला आपल्याला वाईट बुद्धी उत्पन्न झाली, आपल्या कामाला आपल्या त्याला तो आपल्या बुद्धीला तो झाकून टाकतो. तो काम क्रोध, काम म्हणजे आसक्ती, कोणीही गोष्टीची आसक्ती आपण जर आसक्ती आपण सोडली नाही, आपण निर्माण मोह व्हायला पाहिजे. परमेश्वर गीते श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं तुम्ही कसं व्हा मग निर्माण मोह म्हणजे अन आसक्ती सोडा संसाराची. संसार हा दुःखमूळ आहे माय बाबो, इथं काहीच नाही. हा एक कोरडी विहीर आहे, कोरडी विहीर, आणि कोरड्या विहिरीत पाणी नाही, पण तुम्ही आपण येडे झालोत आणि त्या कोरड्या विहिरीतून पाणी काढण्याचा प्रयत्न करायला. मायबाबो, त्या कोरड्या विहिरीतून पाणी कसं निघेल हे मला सांगा. आणि मग हा संसार दुःख मूळ आहे. संत माऊली संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात हा संसार दुःख मूळ आणि चोहीकडे इंगळ आणि विश्रांती नाही कुठे, रात्र दिन तळमळ. आणि पुन्हा तळमळ तर आहेच मायबाबो, हे नाही झालं ते नाही झालं, ते व्हायला पाहिजे हे व्हायला पाहिजे, अशी तळमळ तळमळ आहे आपली. आणि आपल्याला पुन्हा तळमळ तर आहे, पण आपल्या मागं ह्या संसारामध्ये तीन कुत्र्या लागलेल्या आहेत, ते काम, क्रोध आणि लोभ. मायबापो, ह्या तीन कुत्र्या आप कशा आहेत? काम, क्रोध, लोभ, सुनी. सुनी म्हणजे कुत्र्या. काम, क्रोध, लोभ, सुनी पाठी लागली वढाळ. त्या वढाळ आहेत, वढाळ मायबापो. आणि ह्या कुत्र्याला ठार मारायचं आहे आपल्याला, कामाला ठार मारायचंय, क्रोधाला ठार मारायचंय आणि लोभाला ठार मारायचंय. मायबाबो, रावणाचं रावण फार मोठा माणूस होता, विद्वान होता, परंतु त्याला कामाला ठार मारता आलं का? त्याला त्याला दुःख का आलं त्याच्या पदरी? कारण त्याला कामाला ठार मारता नाही आलं. तर त्यामुळं कामाला ठार मारा. यम बुधे परम बुधवा संस्थभ्यात्मात्मना जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासुरम. असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं की या कामरूपी शत्रूला तो ठार मारून टाक. तर अर्ध त्या रावणाला जर हे जमलं असतं तर जमलं असतं तर त्यानं कामरूपी शत्रूला जर त्यानं ठार मारलं असतं तर त्याचा मुलगा त्याच्या देखत मारला गेला नसता, त्याचा भाऊ बी काय कुंभकर्ण त्याच्या देखत मारला गेला नसता, त्याचे आ म्हणजे सोन्याची लंका नष्ट झाली नसती. मग एवढं दुःख का आलं? कारण त्याला कामाचा क्रोधाचा आवेग आवरता नाही आला, कामाला ठार मारता नाही आलं. मायबाबा, आपल्याला गीता ही गीता श्रीकृष्ण महाराजांना गीता ज्ञान म्हणजे भवानी तलवार आहे. आणि ती भवानी तलवार आपल्याला कशामुळे दिली? ह्या कामाला क्रोधाला ठार मारण्यासाठी दिली. मायबाबा, सहस्रार्जुन राजानं काय केलं, तो त्याला हात नव्हते म्हणून पा दुटके होते हात. आणि मग तो राजा तर होणार होता, परंतु मग आता दुटक्या हातानं मग राज्य कसं करणार? तर तो निघाला मग घरून आणि तो प्रधानाला म्हणला, प्रधानजी आता मी वापस चाललो, माझे हात जर नीट करून आलो मी तर माझं राज्य मला द्या, परंतु हे राज्य आता तुम्हालाच राहू द्या आणि चांगला सांभाळ करा या राज्याचा. आणि तो निघाला. ह्या गावाला, ह्या देशा आश्रमात आहे, त्या आश्रमात आहे, त्या आश्रमात आहे, कुठंही त्याला ते त्याचा उपाय सापडला नाही. परंतु एका ऋषीने त्याला सांगितलं, तू माहूरला जाय, तिथं दत्तात्रय महाराज दररोज रात्री शयनासा शयन करायला येतात आणि दत्तात्रय महाराजाची सेवा करतो आणि मग तुझा हा प्रॉब्लेम जो आहे तर तो प्रॉब्लेम तुला तुझा मिटून जाईल, तुला हात ते श्रीकृष्ण मा ते दत्तात्रय महाराज निश्चितच तुला हात देते. आणि मग हा गेला आणि दत्तात्रय महाराजाची दत्तात्रय महाराज सकाळी सकाळी एका शिडीवर बसत असत आणि केस वाळवत असते, जटा जटा वाळवत असत. मग हा जो अर्जुन आहे स सहस्रार्जुन, त्या त्याचं नाव काय होतं तर त्याचं नाव वेगळं होतं दुसरं. तर तो काय करायचा, कशात धुपटण्यामध्ये धूप घ्यायचा, म्हणजे हे अग्नी घ्यायचा आणि त्या दत्तात्रय महाराजाचे केस सा तो सुकविण्याचा प्रयत्न करायचा. तर मग असे बरेच दिवस झाले. मग आता त्याची तपश्चर्या पा पा याला आली, तपश्चर्या त्याचं फळ देण्याचा टाईम आला. तर श्रीकृष्ण दत्तात्रय महाराजांना काय केलं, त्याची परीक्षा घेण्याचं ठरवलं आणि एक दिवशी सगळेच भांडे कुठे लपून टाकले मायेनं. आणि मग तो दुसऱ्या दिवशी सकाळी दत्तात्रय महाराज बसलेले आहेत आणि हा आला तर त्यानं इकडं धुपटणं पाहिलं, तिकडं पाहिलं, तर काहीच भेटलं नाही त्याला. मग त्यानं शेवटी आपल्या त्या छोट्या हातामध्ये अग्नी घेतला, खवखवते आणि दत्तात्रय महाराजाच्या मागं उभं जाऊन उभा राहिला आणि त्या केसाला जटाला वाळविण्याचा प्रयत्न करू लागला. आणि दत्तात्रय महाराजांना पाहिलं की आणि मग ते म्हणले टाक टाक खाली तो विस्तव, आणि त्यानं खाली टाकला त्याला. आणि दत्तात्रय महाराज म्हणले सांग तुला काय पाहिजे. माय बाबा इथं परमेश्वर बनायला की काय पाहिजे, पण हे बी मागण्याची अक्कल आपल्यात पाहिजे माय बाबा, ती अक्कल आपल्यात नाही. दत्तात्रय महाराज म्हणायले अखंड अनंत ब्रह्मांडाचा नायक एका शूद्र माणसाला म्हणायला की तुला काय पाहिजे सांग, तू जे म्हणशील ते तुला देतो मी. ते म्हणला असता देवा मी या संसारात आता नाही का फार त्रासलो रे बाबा, मला आता नको हे संसार, मला तुझं प्रेम दे, प्रेम प्रेम छे प्रेम छे प्रेम दे म्हणला असता तर जमलं असतं माय बाबा. परंतु त्याला तशी बुद्धी आली नाही. तो म्हणला देवा तुम्हाला तर माहिती आहे माझे हात थोटे आहेत, मला हात पाहिजे. आणि मग त्या श्रीकृष्ण दत्तात्रय महाराजांना त्याला हजार हात दिले आणि साव सार्वभौम राज्य दिलं. आणि मग मायबाबा पण त्याला सांगितलं की गाईला बाईला ब्राह्मणाला एका टायमाला मारू नको असं त्याला सांगितलं, हा निषेध सांगितला. आणि मग बऱ्याच वर्षी त्या त्याला सहस्रार्जुनानं राज्य केलं आणि सहस्र राज्य केल्यानंतर पण एकदा तो शिकारीला गेला आणि शिकार तर मिळाली नाही, परंतु तहान लागली, भूक लागली. मग त्या सैनिकाला सांगितलं बघा कुठं झोपडी दिसते का, आणि तिथून मग मला पाणी आणा प्यायला. मग हे लोक त्यावेळेस उंच झाडं असायची, मग त्या झाडावर चढले ते सैनिक तर लांब एक झोपडी दिसली आणि मग त्या झोपडीमध्ये रेणुका आणि जमदग्नी नवरा बायको तिथं तप करत असत. तर मग तिथं हा गेले आणि त्या जमदाग्नीला रेणुका माताला म्हणले की आम्हाला पाणी पाहिजे, आमचे राजेसाहेब ता व्याकुळ झाले तहानेनं. तर मग त्या बाईनं कानातला मळ काढला, त्याची वाटी केली आणि त्याच्यात पाणी दिलं. ते म्हणले एवढ्यानं काय होईल? ते म्हणले होईल, जा तुम्ही. आणि मग ती वाटाणा जाताना ती वाटी फुटली आणि त्याच्यातून खाली पाणी पडलं आणि तिथे एक मोठं सरोवर तयार झालं. तर मायबाबा त्या सरोवरात सगळे घोडे हत्ती घोडे न्हावून निघाले, पाणी पिऊन तृप्त झाले, परंतु पुन्हा भूक लागलेलीच होती. तर मग भूक लागली असताना मग त्यानं सा सहस्रार्जुनाला सांगितलं की जा काही खायला मिळत असलं तर आणा. आणि मग हा पुन्हा गेले आणि त्या बाईला म्हणले रेणुका माताला काही खायला देते का बाबा? आणि मग ती म्हणली जा स्नान करून या सगळे लोक आणि मग मी तुम्हाला खायला करून देते. आणि हिनं मग त्या कामधेनूला आम आव्हान केलं, कामधेनू आली आणि अतिशय स्वादिष्ट स्वयंपाक केला आणि सगळे लोक जेवले. पण तसा तसं जेवण सहस्रार्जुनाला कधीच खाल्लं मिळालं नव्हतं खायला. आणि मग सहस्रार्जुनानं विनय त्याला त्या जमदाग्नीला म्हणला की ही गाय आम्हाला द्या, तुम्हाला काय करायची? आणि मग तो जमदग्नी द्यायला तयार नाही ती गाय. ते म्हणले अरे बाबा ही गाय आमची नाही, ही स्वर्गातली गाय आहे, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु राजाला क्रोध आला की एक सु ऋषी माझं ऐकत नाही, मी तर सार्वभौम राजा आहे. आणि मग त्याचं जे ज्ञान होतं ते ज्ञान झाकून टाकलं. म्हणजे कोणा कामानं क्रोधानं झाकून टाकलं. विद्येनं आम्ही हे वैरीनं आणि त्या ते विद्या म्हणजे ज्ञान ते झाकून टाकलं. आणि मग त्यानं ती गाय ओढून नेण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्या तो जमदग्नी ऋषी आले तिला सोडविण्यासाठी, त्याला मारून टाकलं त्यानं. आणि पुन्हा ती रेणुका माता आल्या, त्या रेणुका माताला मारलं. म्हणजे त्याला जे सांगितलं होतं की गाईला बाईला ब्राह्मणाला एकदा मारू नको, त्यानं तीच गोष्ट केली मायबाप. कशामुळं? कारण त्याचं जे ज्ञान आहे ते ज्ञान झाकून झाकून गेलं होतं. जसं कसं झाकून गेलं होतं, धुमेने आवरी ते वन्हीर, जसं धुरानं अग्नी झाकल्या जातो तसं त्याचं ज्ञान झाकले जातं. धुरानं अग्नी दिसत नाही आपल्याला. आणि धुमेन आवरे ते वन्हीर यथा दर्शो मलेनाचे. आणि आरसा हा कशानं धुळीने झाकल्या जातो आणि झाकला गेला की आपल्याला त्याच्यामध्ये तोंड दिसत नाही. तर तसं ह्या सहस्रार्जुनाचं ज्ञान झाकल्या गेलं आणि त्या सहस्रार्जुनानं त्या बाईला बी मारलं, गाईला बी मारलं आणि त्या ब्राह्मणाला ब्राह्मणाला बी मारलं. आणि मग मायबाबा त्याचं जे वरदान संपून गेलं, त्याला दिलेलं वरदान खलास झालं. स मग तो परशुराम आला आणि परशुरामानं ह्या सहस्रार्जुनाचे हजार हात काटून टाकले. हा बाबा, एवढं दुःख त्याच्या पदरी का आलं? तर कारण त्याला त्याला हा क्रोध, क्रोधाला क्रोधाला त्याला छाटता नाही आलं. तर क्रोधाला भवानी तलवार त्याच्याजवळ होती, त्याच्याजवळ त्याच्याजवळ ज्ञान होतं, तर मायबाबा त्याला छाटता नाही आलं म्हणून त्याला दुःख झालं. आणि मग मायबाबा म्हणून मग आपल्याजवळ ही गीता नावाची भवानी तलवार आहे, त्या भवानी तलवारीनं आपण कामाला, क्रोधाला, लोभाला छाटून टाकलं पाहिजे. एवं बुद्धे परमबुद्धवा सस्तभ्यात्मान महात्माना जे शत्रू महाबाहो काम रूपम दुरासनम. मायबाबा, जो माणूस ह्या कामाला, क्रोधाला, लोभाला तलवारीनं, गीतारूपी तलवारीनं छाटून टाकीन तोच खरा जीवनामध्ये सुखी होईल. मायबाबा, तुम्हाला सुखी व्हायचा असेल तर गीतेचा अभ्यास करा. आणि गीतेचं गीता हे एक भवानी तलवार आहे, त्या तलवारीनं कामाला, क्रोधाला आणि वाईट गोष्टीला छाटून टाका आणि चांगल्या गोष्टीचा चांगल्या गोष्टीचा विचार करत जा. चांगल्या गोष्टी तुमच्या तुमच्या मनात येऊ द्या, चांगले कर्म करा. अहो, आमच्यासारखे लोक तर तुमच्या पाठीशी आहेतच. हा माझा तुमच्या मायबाबा चांगले कर्म करायला लागा, माझा पूर्णतः आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. आणि गीता वाचणाऱ्याच्या, गीता ऐकणाऱ्याच्या तर पाठीशी माझाच काय हो, पण श्रीकृष्ण महाराजाचा देखील अदृश्यपणे हात आहे. मायबाबा, तुमचं भलंच होईल. तुम्ही हा जो जो हा मंत्र आहे तो मंत्र पाठ करा आणि त्याप्रमाणे वागा, अशी तुम्हाला चरणी नम्र होऊन विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला हा Deval official ग्रुप आहे, ह्या ग्रुपला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण आपल्याला फक्त आता नऊशे सबस्क्राईब झालेले आहेत, फक्त आपल्याला तीसच सत्तर सबस्क्राईब पाहिजे मायबाबा. तर सत्तर सबस्क्राईब होण्यापर्यंत तुम्ही मला मदत करा. आता हा आपला अभ्यास वर्ग मोडला की ताबडतोब लक्ष राहू द्या आणि ताबडतोब सबस्क्राईब करा, अशी तुमच्या चरणी नम्र होऊन विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.
एकशे वीस रुपयाला झाले आहे. काय? हो. हां. बरं बरं.